वरती वरती जात. धनगरांनी उपकार केले बाबू दादा 2014ला. नंदू भाऊ, भाजपनं उपकार नाही केले धनगरांवर, धनगरांनी भाजपवर उपकार केले. म्हणून देशाच्या इतिहासात पहिल्यांदा या राज्याचा भाजपचा मुख्यमंत्री झाला. कारण 2.5-3 कोटी धनगर महाराष्ट्रात आहेत. धनगरांनी या भामट्यांवर उपकार केले म्हणून नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले आणि भाजप सत्तेमध्ये आलं. कारण या देशात 20-25 कोटी धनगर समाज आहे. म्हणून धनगर तुमच्या सोबत आहेत. तुमचं राज्य वर चाललं, लय हवेत जाऊ नका, तिकडच जाल. कारण धनगरांशी पंगा घेतला आणि जेव्हा महाराजा यशवंतराव होळकर पुण्याच्या दिशेने आले, त्याचेही कारण आहेत, मजबूर झाले होते महाराजा यशवंतराव होळकर. विठोजी राजे होळकरांना हा इतिहास आम्हाला माहिती पाहिजे आणि हा इतिहास या सगळ्या भामट्यांना सांगण्याची वेळ आलेली आता. विठोजी राजे होळकरांना कैद केलं. यशवंतराव होळकर विनवण्या करत होते की तुम्ही सोडा. यशवंतरावांची पत्नी, 2 वर्षाची छोटी भीमाई हे शनिवारवाड्याच्या जेलमध्ये कैद होते. यशवंतराव विनवण्या करत होते की तुम्ही माझा परिवार सोडा, माझ्या भावाला सोडा. सोडलं नाही, हत्तीच्या पायाखाली दिलं विठोजी राजांना. किती राग आला असेल तुमच्या भावाला जर एखाद्याला असं चिरडून मारलं तर तुम्ही किती रागवणार? यशवंतरावांनाही राग आला होता, तर तो राग गिळला आणि परत विनंती केली पेशव्याला, दुसऱ्या बाजीरावाला, की आता माझ्या परिवाराला, माझ्या मुलीला, माझ्या पत्नीला तरी सोड. सोडलं नाही.